माफ व्हावं. परंतु खा चाळीस हजार कर्ज आहे अंजिमन.
अच्छा, तुमच्यावर कर्ज किती आहे? कर्ज किती? चाळीस हजार. आणि जमीन किती तुम्हाला?
जमीन साडेचार एकर.
अच्छा, आणि जमिनीत उत्पन्न वगैरे काही होत नाही का?
उत्पन्न काय त्याचं त्यालाच पूर्ण झालं साहेब. आणि इथं काय व्हायलं आहे, पन्नास किलोचं पोतं तीन हजार रुपयाला मिळालं आहे आणि माझं उरायतकं पोतं क्विंटलचं चार हजार रुपयाला चाललं आहे. मागं शिल्लक काय बी राहण्यात झालं.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं. मग तुम्हाला आता काय तुम्हाला काय मदतीची अपेक्षा आहे?
म्हणून मालाला मालाला भाव मिळावं झालं, कर्ज माफ व्हावं आणि ह्या शेतीला थोड्या शेतवाल्याला सगळ्याला बी खात मिळावं अशी आमची भावना आहे.
बर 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 मी त्यावर कारवाई करतो. पण आता सध्या तुम्हाला शेती कसण्यासाठी काही म- म- मदतीची गरज आहे का?
आता काय कोळपणाला ह्याला त्याला खुरपणाला आमच्याकडे पैसा नाही, म्हणून आम्ही आऊत वडून ही गवत काढून त्याला खुरपून काढतोय साहेब.
बर. नाही, पण त्याला दुसरा काय मार्ग आहे? म्हणजे कुणी गावामधून आपले बैल जोडी वगैरे भाडेपट्ट्याने देईल का तुम्हाला?
हं.
किंवा एखादा ट्रॅक्टरवाला येऊन काही भाडेपट्ट्याने करेल का?
बैल ते ट्रॅक्टरनं
किंवा मग दुसरं त्याला दुसरा काय मार्ग आहे तुम्ही मला सांगा.
ट्रॅक्टरनं जमना साहेब, याच्यामध्ये बैलानंच करावं लागतंय.
मग गावात बैल आहे का कोणाकडे दुसरे?
बैल आहेत आहेत बरे तीन हजार रुपये हजेरी मागतात. आम्हाला मदत कुणी करू शकत नाही.
एक दिवसाचे तीन हजार रुपये मागतात.
एक दिवसाचे तीन हजार. तर एक एकर जमीन आहे माझी, चार जागावर जमीन आहे साहेब माझी.
हम्म.
चार जागावर जमीन आहे तर मग तिथून तिथं तिथून तिथं चार जागा एका दिवसामध्ये फिरणं होत नाही, म्हणून हे मला परवडत नाही आऊत लावणं. लोकाचा बैलाचा आऊत लावणं परवडत नाही.
बर बर मग मी मी त्यामध्ये कृषी अधिकाऱ्याला तुमच्याकडे पाठवतो.
हां
तुमच्या सगळ्या अडचणीची मी समजून घेतो आणि राज्य सरकार म्हणून काय त्याच्यात मदत करता येईल त्याप्रमाणे मदत निश्चितपणे करू आपण.
हां
काही काळजी नका करू तुम्ही.
बरं, धन्यवाद साहेब.
हम्म? ठीक, हो. धन्यवाद धन्यवाद.